साक्रीच्या छत्रपती शिवाजी वाचनालय निवडणुकीत छत्रपती पॅनलची सरशी, तहहयात व सर्वसाधारण गटात निर्णायक विजय. साक्री शहरातील ऐतिहासिक आणि शतक महोत्सवी श्री छत्रपती शिवाजी वाचनालयाच्या 2025 ते 2030 या पंचवार्षिक कालावधीसाठी संचालक मंडळाची निवडणूक रविवारी 8 जून रोजी सकाळी 8 ते दुपारी 12 या वेळेत साक्री तहसील कार्यालयात शांततेत पार पडली. या निवडणुकीत परिवर्तन पॅनल आणि श्री छत्रपती पॅनलच्या तहहयात गटातून 210 पैकी 174 मतदारांनी, तर सर्वसाधारण गटातून 214 पैकी 202 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. दुपारी 2 वाजता मतमोजणीला सुरुवात झाली. यात तहयात गटातून श्री छत्रपती पॅनलचे ॲडव्होकेट नरेंद्र उत्तमराव मराठे, दिलीप नथू खैरनार, नरेंद्र माणिकराव तोरवणे आणि विनायक कुमार कांतीलाल शहा हे विजयी ठरले. तर सर्वसाधारण गटातून परिवर्तन पॅनलचे PZ Kuwar, RP Bhamre आणि विजय मुकुंदराव भोसले यांना यश मिळाले. तसेच छत्रपती पॅनलचे प्राचार्य डॉक्टर लहू बाबूलाल पवार हे देखील निवडून आले. ही निवडणूक नायब तहसीलदार राजेंद्र सोनावणे यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. त्यांना नायब तहसीलदार राजेंद्र चौधरी, मंडळ अधिकारी हेमंत लोंढे, अनिल बाविस्कर, गजानन सोनावणे, तलाठी हेमंत बाविस्कर, दिनेश गवळी, काजळ सोनावणे व सुनील बागुल यांचे सहकार्य लाभले. श्री छत्रपती शिवाजी वाचनालयाच्या नव्या संचालक मंडळाकडून आता पुढील 5 वर्षांत ग्रंथालय विकासासाठी कोणते नवे उपक्रम राबवले जातात याकडे साक्रीकरांचे लक्ष लागले आहे.